अमरावती जिल्ह्यातील येणाऱ्या नगरपंचायत आणि नगर, नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार रवी राणा यांनी आज मोठी घोषणा केली आहे युवा स्वाभिमान संघटनेची कोर कमिटी बैठक अमरावतीत पार पडली आणि या बैठकीनंतर रवी राणा यांनी पत्रकारांशी संवाद साधला रवी राणा यांनी स्पष्ट केले की आगामी नगराध्यक्ष पदासाठी युवा स्वाभिमानतर्फे एकही उमेदवार रिंगणात उतरलेला नाही त्याचबरोबर त्यांनी भाजपच्या सर्व बारा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना युवा स्वाभिमान पार्टीतर्फे बिनशोर्त पाठिंबा पार्टी देत असल्याची घोषणा केली राणा म्हणाले की, की अमरावती जिल्ह्याच्या विकासाला प्राधान्य देत आणि स्थिर नेतृत्वासाठी त्यांनी हा निर्णय घेतला आहे मात्र नगरसेवक पदाच्या लढतीत युवा स्वाभिमान संघटना आणि भाजप यांच्यात मैत्रीपूर्ण स्पर्धा या राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली या निर्णयामुळे आगामी निवडणुकीत अमरावती जिल्ह्यातील राजकीय समीकरणावर परिणाम होणार हे निश्चित आहे युवासन पार्टीची कोर कमिटीची आज बैठक झाली कोर कमिटीच्या बैठकीमध्ये जेवढे आमचे कोर कमिटीचे सदस्य आहे ज्येष्ठ सगळ्यांचं मत जाणून घेतलं सगळ्यांनी चर्चा केली येणा या नगरपंचायत नगराध्यक्ष आणि नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कशी भूमिका घेतली पाहिजे एक मताने युवासन पार्टीच्या सगळ्या कोर कमिटीच्या सदस्यांनी भाजपचे जेवढे अध्यक्ष आहे नगरपंचायतचे आणि नगर अध्यक्ष आणि नगरपालिका या सगळ्यांना एकतर्फा युवासन पार्टीने पाठिंबा दिलेला आहे भाजपच्या सगळ्या नगराध्यक्षांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी युवासन पार्टीचे आणि भाजपचे उमेदवार खाली उभे आहेत ते मैत्रीपूर्व आम्ही लढणार आहे म्हणून या ठिकाणी भाजपच्या सगळ्या नगराध्यक्षांना एकतर्फा युवासन पार्टीचा इथे पाठिंबा एक मताने जाहीर केला आहे जवळपास पस्तीस ते चाळीस संपूर्ण नगरपालिका नगरपंचायतमध्ये कुठे दोन कुठे चार पाच कुठे दहा अशा प्रकारे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस नगरसेवक युवास पार्टीचे उभे आहे ज्या ठिकाणी युवास पार्टीचे उमेदवार नाही आहे त्या ठिकाणी भाजपला आपण पाठिंबा दिलेला आहे आणि सरसकट भाजपच्या सगळ्या नगरपंचायत आणि नगर, नगर, नगर पालिका या अध्यक्षांना युवासन पार्टीने पाठिंबा दिला तुमचा बिलकुल <tellan> नगरसेवकांमध्ये आमची मैत्रीपूर्ण लढत आहे ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि कार्यकर्त्यांना सुद्धा मैदानामध्ये लढण्याची संधी मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मैत्रीपूर्व आपण लढत करतो राज्यात